नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुमचं आपल्या तेजस फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवणार आहे. कालच गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आता सुरू झाला आहे पितृपक्ष. आमच्याही घरी आज पित्र आहेत आणि आमचे पित्र हे प्रतिपदेच्या दिवशी असतात, म्हणून मग आज आपण पित्रांचा स्वयंपाक वगैरे करणार आहोत आणि बाकी सगळं आवरणार आहोत. मंडळी, आता वाजले आहे सकाळचे 8:30 आणि आयुषही शाळेत गेलेला आहे. सकाळी त्याचा टिफिन वगैरे बनवून दिला मी आणि आता घरही सगळं स्वच्छ क्लीन झालेलं आहे. तसंच आज पौर्णिमा असल्यामुळे आज मंगल कलश भरायचा असतो, म्हणजे आम्ही कलशावर जे नारळ असतं ते आम्ही चेंज करतो. तर मग आता सकाळी मी देवपूजा करून तो कलशही स्थापित करून झालेला आहे. आणि अजून आपली माऊ पण झोपलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. बघू शकता, माऊ अजून झोपलेली आहे. त्यामुळे मग जेवढे कामं पटापट आवरता येतील तेवढे आपण पटकन करून घेऊयात, म्हणजे बाकीच्या स्वयंपाकालाही उशीर होणार नाही. सर्व भाज्या आणि बाजार कालच आम्ही घेऊन आलेलो होतो, त्यामुळे मग रात्रीच सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं. आणि आता जे जेवणातले सगळे आयटम असतात ते जास्तीत जास्त करता येतील असा प्रयत्न केला जातो आणि मिक्स भाज्या ज्या असतात त्या केल्या जातात. चला तर मग आता करूया स्वयंपाकाला सुरुवात. आणि आपण त्याआधी घेऊयात गरमागरम चहा, कारण खूप जास्त पाऊस चालू आहे आणि वातावरण एकदम थंड झालेलं आहे. चला तर मग आता मी आधी चहा घेते आणि मग करूया पुढील ब्लॉगला सुरुवात. इथे मी दूध आटायला ठेवलं आहे खीर बनवण्यासाठी आणि ही आहे उडीद डाळ. उडीद डाळचे वडे केले जातात इथे. श्राद्धाच्या जेवणामध्ये उडीद डाळीचे वडे, गंगाफळची भाजी आणि मिक्स भाज्या, या भाज्यांना जास्त महत्त्व असतं. आता खिरीसाठी जे दूध ठेवलं होतं ते बऱ्यापैकी आटलं आहे. आता त्यामध्ये विलायची टाकून बाकीची पुढील फोडणी देऊन घेऊया. आज शेवयांची खीर बनवणार आहेत आणि त्याचीही तयारी चालू आहे. आता आता काल भिजवून ठेवलेली उडीद डाळ मिक्सरला लावून घेते, कारण कसं बाहेर पाऊस चालू आहे, परत लाईट गेली तर सगळं तसंच राहून जाईल, म्हणून मग आधी ते सर्व काम करून घेते. बेसिकची तयारी पूर्ण असली की स्वयंपाकाला वेळ लागत नाही.
आणि आज आमच्याकडे 12 वाजेपर्यंत उपवास पकडत असता, तोपर्यंत काही खाल्लं जात नाही. जेव्हा आपण अगारी टाकली जाते त्याच्यानंतरच जेवण केलं जातं. ज्यांना आपल्या पूर्वजांचा तिथीनुसार श्राद्धाचा दिवस माहिती असतो ते लोक त्या तिथीनुसार श्राद्ध करत असतात आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी सर्व पित्रे अमावस्येला जरी घास आगारी टाकली तरीसुद्धा चालतं. आता इथे गंगाफळची भाजी झाली आहे, भेंडी चॉप करून ठेवली, डाळ वगैरे सर्व अर्धी तयारी झालेली आहे. सकाळी लवकर उठली होती, जसं तुम्ही बघितलं. तिला किती वेळपासून झोका देते पण ती काही झोपायला तयार नाही आहे. मग आता ती झोपल्यानंतरच पुढील कामं आवरता येतील. तसंच सकाळपासून स्वयंपाकाला लागली आहे पण तरी अर्धा स्वयंपाक झाला अजून. आता ही झोपेल तेव्हाच बाकीचं सगळं आवरता येईल. आता तिला झोप येते तर त्याच्यामुळे तिचं जास्त रडरड चालू होती, ती आता काही काम करू देणार नाही, म्हणून मग आधी तिला झोपवून घेऊ, मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. तर मग मंडळी आता झालं आहे 12:30 ते पाऊण, कारण आता माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि कारण ह्या स्वयंपाकाला खूप जास्त वेळ लागतो त्यामुळे मग आणि जास्त आयटम असतात त्यामुळे म्हणूनच मग मी सकाळी लवकरच स्वयंपाकाला लागली होती. पण मग माऊला सांभाळत सांभाळत भरपूर उशीर होऊन गेला आहे तरी पण. चला मग आता दाखवते तुम्हाला पुढील पूजा. तर इथे मग आम्ही स्वयंपाकामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजे, जशी मिरचीचे, साधे भजे, गिलक्यांचे भजे आणि उडीद डाळचे वडे, कढी, वरण आणि मिक्स भाज्या असतात त्या. गंगाफळची भाजी आम्ही सेपरेट करतो आणि भेंडीची भाजी सेपरेट करतो. भात बनवला आहे इथे आणि खीर बनवली आहे. तसेच पुऱ्या आणि चपात्या बनवून घेतल्या होत्या असं. तर आम्ही इथे 3 ताटं भरत असतो, एक ताट गाईसाठी, हे सर्व मिक्स करून याची घासागारी टाकत असतो आणि एक ताट वरती टेरेसवर ठेवत असतो आम्ही. पण सध्या आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे त्यामुळे कावळ्यांचं वगैरे तर काही प्रश्नच येत नाही. आता आम्ही येथे आगारी टाकून घेत आहे. आगारी आम्ही घरातच टाकतो आणि नंतर मग ते बाहेर नेतो. काही काही लोक टेरेसवर टाकतात. आमच्या घरात आधीपासून हीच पद्धत आहे म्हणून मग आम्ही तसंच करतो. सर्वात आधी टेरेसवर एक ताट भरलेलं होतं, ते मी तुम्हाला दाखवलं. ते आधी मिस्टरांच्या हाताने वरती नेऊन ठेवलेलं होतं, ते शूट करायचं राहून गेलं. पण मग आता ही आगारी टाकली आहे आणि बाजूला गाईचं ताटही भरून ठेवलं आहे. ही सर्व पूजा झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर संध्याकाळी गाईला ते ताट पूर्ण भरवलं जातं.
आधी कसं असायचं की कोणाला तरी जेवणासाठी बोलवलं जायचं, पण आता कोणी येत नाही सहसा, त्यामुळे मग आम्ही गाईला घास भरवत असतो आणि तसंही केलं तरी चालतं. मग आता ही तुपाची धार टाकल्यानंतर जो धूर तयार होईल तो धूर आकाशापर्यंत गेला पाहिजे असं पूर्वी लोक म्हणायचेत. म्हणून मग आता हे सगळं टाकून झाल्यावर हा होम बाहेर नेऊन ठेवला जाईल. या आहेत माझ्या सासूबाई. आता त्यांच्या हाताने आघारी टाकली जाईल आणि त्या आयुषला घेऊन सोबत बसल्या होत्या, कारण तो गरम असल्यामुळे त्याला भीती वाटत होती, म्हणून मग त्यांनी दोघांनी मिळून घास टाकला. असं प्रत्येकाच्या हाताने एक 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 दोन दोन घास टाकले जातात. तर मग मंडळी आता वाजले आहे 1:30 आणि आता आमचं पूर्ण घासाघारी वगैरे टाकून झालेली आहे आणि आता आम्ही करून घेतो जेवण, कारण मिस्टरांना परत ड्युटीवर जायचं आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे पण असंच पूजा करतात का हेही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.